कुंभारगाव गलमेवाडीतील त्या घटनेचे गूढ अखेर उकलले. कुंभारगाव, तालुका पाटण येथे रविवार दिनांक सात जानेवारी रोजी कुंभारगाव गलमेवाडी मार्गावर गलमेवाडीजवळ सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास एक पांढरी गाडी येऊन थांबली. त्यातून काही युवक खाली उतरले व त्यांनी त्याच्याबरोबर असलेल्या युवकाला खाली उतरून मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाण चालू असताना त्या युवकाने आरडाओरडा केल्याने जवळच असलेल्या घरातील महिलेने पाहिले व जोराचा आवाज दिल्यानंतर मारणार मारहाण करणारे युवकांनी त्या युवकास पुन्हा गाडीत घालून तळमावलेच्या दिशेने निघून गेले. या झटापटीत त्या युवकाचा शर्ट त्या ठिकाणी पडला होता. दरम्यान या घटनेची माहिती टेंबेवाडी पोलिसांना दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी व त्यांचे सहकारी घटनास्थळी येऊन पाहणी केली व परिसरातील C C T V footage पाहून तपास सुरू केला. दरम्यान काल दिवसभर या घटनेचा उलगडा होत नसल्याने कुंभारगाव परिसरात दिवसभर चर्चा चालू होती. दरम्यान या घटनेची नोंद उंब्रज पोलीस ठाण्यात झाली आहे. मारहाण झालेल्या युवकाचे नाव राहुल दिवक खंडक, वय चोवीस वर्ष, राहणार उंब्रज, तालुका कराड असे असून याबाबत उंब्रज पोलिसांकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी की, दिनांक सात जानेवारी रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास राहुल खडक उंब्रज येथे आपल्या फ्रेंड्स मेन शॉप या दुकानात काम करत असताना गणेश सूर्यवंशी नामक युवक हा दुकानात आला व म्हणाला, "मी उंब्रजचा बाही आहे, तू माझ्यासोबत चल, तुला लय मस्ती आली आहे, तुला दाखवतो," असे म्हणत राहुल खंडक याला जबरदस्तीने दुकानातून घेऊन बाहेर आणलं. त्यावेळी गणेश सूर्यवंशी यांच्यासमवेत विशाल मारुती भोजने, राहणार शिरवडे, तालुका कराड, ऋषिकेश गुलाब सूर्यवंशी, राहणार सूर्यवंशी मळा, कळंत्रेवाडी, तालुका कराड, प्रथमेश कदम, आकाश शेलार हे होते. त्या पांढऱ्या रंगाच्या क्रेटा गाडीजवळ उभे होते. त्यांनी राहुल यास जबरदस्तीने गाडीच्या मधल्या सीटवर बसवले व गाडी उंब्रजहून पाटण तिकटने भोळेवाडी मार्गे तांबवे व नंतर कुंभारगाव गलमेवाडी येथे आली. गलमेवाडी येथे आल्यावर राहुल यास गाडीतून खाली उतरून कोयत्यासारख्या हाताने जबर मारहाण करण्यात येत असताना गलमेवाडीतील महिलेने ही घटना पाहिल्यावर आरडाओरडा केल्याने त्यास त्यांनी राहुल यास पुन्हा गाडीत बसून गाडी पुन्हा उंब्रज येथे आणून त्याला तिथे सोडून दिले. दरम्यान राहुल यांनी ही घटना आपल्या कुटुंबियांना सांगितल्यावर त्याला उंब्रज येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचारासाठी दाखल करून या घटनेची खबर उंब्रज पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी रुग्णालयात जाऊन राहुल याचा जबाब नोंदवला व गुन्हा नोंद केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास उंब्रज पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अनिल पाटील करत आहेत.